9वी पास मुलगा ते बिल्डर, एक रोमांचक व्यवसाय प्रवास कथा. 1974, औरंगाबाद. तुम्हाला 74चा दुष्काळ माहीत असेल. प्यायलाही पाण्याची पंचायत. खायचं काय? गजाननाच्या घरी आईवडील चिंतेत होते. आपण जगू किंवा मरू, पण गजानन तरी जगवा म्हणून गजानन याला मुंबईला मामाकडे पाठवायचं ठरलं. मामाची परिस्थिती गरीबच होती. तो कांदिवलीला कंपनीसमोर केळ्याची गाडी चालवायचा. गजानन माझ्याबरोबर काम करेल आणि बदल्यात त्याला दुपारी 3 ते 4 केळी आणि 5 पैसे वडापाव खाण्यासाठी, संध्याकाळचं जेवण आणि दुसरं काम मिळेपर्यंत राहण्याची खोलीत सोय करण्याचं ठरलं. 17 वर्षाचा गजानन रेल्वेनं मुंबईत दाखल झाला आणि मामाबरोबर केळीच्या गाडीवर काम करू लागला. 1974 ते 1980 केळीच्या गाडीवर तात्पुरते काम होते. काम करत करत दुसरं कुठं काम मिळतंय का ते गजानन पाहत होता. कंपनीतील अधिकारी लोक दुपारच्या जेवणानंतर फळआहार घेण्यासाठी गाडीवर येत असत. गजाननच्या बोलक्या स्वभावामुळे त्याने साहेब साहेब करत कंपनीतील अधिकाऱ्यांशी ओळख करून घेतली. मला केळीच्या गाडीवर तात्पुरते काम असून कंपनीत काय मिळते का बघा, अशी त्याने विनंती केली. साहेब, मला कंपनीत घ्या, मी तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही, असं हृदयाला भिडणाऱ्या भाषेत गजानन विनवणी करायचा. शेवटी गजाननाचा टेम्पररी सफाई कामगार म्हणून कंपनीत प्रवेश झाला. 1 ते 2 वर्षात गजानन सगळ्या कामगार वर्गात आणि अधिकारी वर्गात त्याच्या बोलक्या स्वभावामुळे ज्ञात झाला होता. आता तो गजानन नसून गणूभाई झाला होता. त्याला मुंबईची हवा लागली होती. कोण अधिकारी किती कमावतो, कोणाची कुठं लपडी आहेत, कोण युनियन लीडर कोणाकडून पैसे खातो, याची खडानखडा माहिती गजाननाला झाली होती. गणूभाई युनियन लीडर. 1982ला कंपनीत युनियन लीडर निवडीची प्रक्रिया चालली होती. कंपनीकडून मॅनेजमेंटच्या धार्जिन तर कामगारांकडून एका राजकीय पक्षाशी संबंधित कामगाराला लीडर बनवण्यासाठी प्रयत्न चालला होता. मॅनेजमेंटची पसंती अर्थातच गणूभाईला, पण काही अंडर the table करून एका अधिकाऱ्याच्या सांगण्याने दुसऱ्याला युनियन लीडर करणार याची भनक गणूभाईला लागली. ते समजतात गणूभाई थेट अधिकाऱ्यांच्या घरी पोहोचला. माझ्याकडे पैसे नाही आहेत, पण मी लीडर झालो तर तुमचा फायदा करून देईन, संप होऊ देणार नाही असं वचन दिलं. पण अधिकारी काही ऐकायला तयार नव्हते. शेवटी गणूभाईने ठेवणीतलं अस्त्र काढलं आणि अधिकाऱ्यांना सांगितलं, साहेब, तुमचे मीरा रोडच्या बाईशी जे लफडं आहे ना, ते सगळ्या कंपनीत आणि तुमच्या बायकोपर्यंत पोहोचवीन. असं बोलताच अधिकाऱ्याला घाम फुटला.
उद्या तुझ्या निवडीची घोषणा होणार असं अधिकाऱ्याने त्यांना वचन दिलं. पण हे माझं लफडं कुणाला सांगू नको असं म्हणून हात जोडले. आणि गजाननाचा गणूभाई झाला 1500 कामगारांचा लीडर. याला म्हणतात नॉलेज is power. कोणतं गुपित आपल्या फायद्यासाठी कसं वापरायचं आणि मोठं व्हायचं हे कळलं पाहिजे. आयुष्याला कलाटणी. आता गणूभाई मोठा नेता झाला होता. बांद्र्याला मोठ्या नेत्याबरोबर उठबस, अधिकारी, कंपनीचे मालक, पोलीस अधिकारी यांच्याबरोबर ओळखी वाढल्या होत्या. कोण कसे पैसे कमावतो, कशी चाल खेळतो हे गणूभाई शिकला आणि समजला होता. त्याच्याबरोबर काम करणाऱ्या राजू म्हात्रेची भाईंदरला 10 गुंठे जमीन होती. तिथे एका बांधकाम व्यावसायिकाच्या मदतीने बिल्डिंग बांधू, 10 फ्लॅट निघतील, एक मला दे, 3 तुला घे आणि 6 बांधकाम व्यावसायिक घेईल. बांधकाम परवाने इत्यादी सगळी जबाबदारी स्वतःवर घेऊन गणूभाईने प्रोजेक्ट पूर्ण केला आणि गणूभाईचे स्वतःचे मुंबईत घर झाले. या प्रोजेक्टमधला फायदा गणूभाईच्या लक्षात आला. या व्यवसायात जर एक प्रोजेक्ट पूर्ण केला तर नोकरी करून 5 वर्षात जेवढे पैसे मिळत नाहीत त्यापेक्षा जास्त पैसे मिळतात. गणूभाई झाला बिल्डर. गणूभाईने अजून कोणकोणत्या कामगारांच्या किती जमिनी आहेत ते शोधून काढले. बांधकाम व्यावसायिकाला बरोबर घेऊन छोटे छोटे प्रोजेक्ट भाईंदर, कांदिवली, मालाड, अंधेरी या परिसरात सुरू केले. व्यवसायाचा थोडा जम बसतोय असं वाटल्यावर नोकरी सोडून दिली आणि पूर्ण वेळ बिल्डर झाला. आजचा गणूभाई. आज गणूभाई 58 वर्षांचे आहेत. एक बिझनेस कन्सल्टंट म्हणून गेली 5 वर्षे त्यांचे माझ्याशी सलोख्याचे संबंध आहेत. त्यांच्या मुलांना जेवढी माहिती नाही त्यापेक्षा जास्त माहिती त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल मला आहे. इतक्या मोठ्या विश्वासाचं नातं आमच्या दोघांमध्ये निर्माण झालं आहे. त्यांना 2 मुलं आहेत, अंदाजे 28-30 वर्षाची. व्यवसायात नवीन आहेत. गणूभाई त्यांना सांगत असतात, शिकवत असतात. मला बऱ्याच वेळा बोलतात, भोसले साहेब आता माझी काही फार वर्ष राहिली नाहीत, मी थकलोय आता. अहो वयाच्या 17 वर्षापासून पळतोय, स्पर्धा वाढली आहे, मुलांना धंदा चांगला जमला पाहिजे. भोसले साहेब तुम्ही तरुण आहात, पुढची 20-25 वर्ष तुम्ही माझ्या मुलांसोबत असाल. तुमच्या आधुनिक भाषेत त्यांना शिकवा, तुम्ही मोठे व्हा, माझ्या मुलांना पण मोठं करा. कम्प्युटरचा जमाना आहे, आपणाला त्यातलं काही कळत नाही जास्त, बस आपणाला धंदा तेवढा कळतो. एक वडा आणि 3 पाव. गणूभाईंनी मला 1974 सालची हृदय हेलावणारी आठवण सांगितली. दुपारच्या जेवणासाठी मामा पैसे द्यायचा तेव्हा वडा 3 पैशाला आणि पाव 1 पैशाला, यात काही पोट भरायचं नाही. म्हणून मी एक वडा आणि 3 पाव घ्यायचो. 3 वडापाव एवढे पैसे नसायचे माझ्याकडे आणि एका वड्याबरोबर 3 पाव खायचो तेव्हा कुठं थोडं पोट भरल्यासारखं वाटायचं.
आता नातवंडांबरोबर मॅकडॉनल्डमध्ये जातो आणि 150 रुपयाचा बर्गर ऑर्डर करतो, तेव्हा मला एक वडा आणि 3 पाव आठवतात. हे सांगताना गणूभाईंचे डोळे पाणावले होते. ते म्हणाले, जाऊ द्या भोसले साहेब, आपल्या नशिबात होतं ते आपण भोगलं. लोकांना चमकणारा सूर्य दिसतो, पण चमकण्यासाठी तो आतून जळतोय हे कुणाच्या लक्षात येत नाही. गणूभाई त्यांच्या BMWने घरी गेले. मीही माझ्या घरी आलो आणि हा लेख लिहिला. सामील व्हा, चळवळीला हातभार लावा. महाराष्ट्रात प्रत्येक घरात उद्योग उभा राहावा यासाठी मी काम करतोय. तुम्ही चळवळीत खारीचा वाटा उचला. या लेखाचा फोटो काढा, तो व्हॉट्सअप, फेसबुक, ईमेलद्वारे आपल्या मित्र आणि परिचितांना पाठवा. मंडळाच्या, शाळा कॉलेजच्या फलकावर चिकटवा. चळवळ वाढवण्यासाठी हातभार लावा. लेख तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. मला तुमच्या परिपक्व आणि अभ्यासपूर्ण प्रश्नांना उत्तर द्यायला जरूर आवडेल. मी पुढील लेखामध्ये आपल्या काही निवडक प्रश्नांना उत्तर देईन. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9867806399. या नंबरला मला व्हॉट्सअप जरूर करा.